जय शिवराय मित्रांनो. राजगड छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. पुण्यापासून अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आणि पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात भोर गावच्या वायव्येला चोवीस किलोमीटर अंतरावर आहे. राजगडचा बालेकिल्ला खूप उंच असून त्याची समुद्रसपाटीपासूनची उंची एक हजार तीनशे चौऱ्याण्णव मीटर आहे. पद्मावती तलाव, गुंजवणे दरवाजा, पद्मावती मंदिर, सुवेळा माची, संजीवनी माची हे सर्व राजगडाची शोभा वाढवतात. बालेकिल्ला म्हणजे राजगडाचा सर्वात उंच भाग. बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता कठीण आणि अरुंद आहे. चढण संपल्यानंतर बालेकिल्ल्याचा दरवाजा लागतो. याला महादरवाजा म्हणतात. प्रवेशद्वाराची उंची सहा मीटर आहे. प्रवेशद्वारावर कमळ, स्वस्तिक अशी शुभचिन्ह आहेत. बालेकिल्ल्याला साधारण एक पॉईंट पाच मीटर उंचीची तटबंदी बांधलेली असून विशिष्ट अंतरावर बुरुज आहेत. दरवाजातून आत गेल्यावर जननी मंदिर भेटते. पुढे चंद्रतळे आणि मग उत्तर बुरुज आहे. येथून पद्मावती माची आणि इतर सर्व परिसर दिसतो. उत्तर बुरुजाच्या बाजूला ब्रह्मर्षी ऋषींचे मंदिर आहे. राजगड संपूर्ण पाहण्यासाठी साधारणपणे दोन दिवस लागतात. या गडावरून तोरणा, प्रतापगड, रायगड, लिंगाणा, सिंहगड, पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, रोहिडा, रायरेश्वर, लोहगड आणि विसापूर हे तब्बल बारा किल्ले दिसतात. धन्यवाद मित्रांनो.